शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौरपंप योजनेमध्ये आज वेंडर लिस्टमध्ये क्रॉम्प्टन कंपनी ॲड होती. क्रॉम्प्टन कंपनी चांगली आहे. आपण आपल्या मेंबरशिप ग्रुपवर बऱ्याच जणांना सांगितलं की क्रॉम्प्टन कंपनी ज्यांना ज्यांना निवडायची आहे त्यांनी निवड करू शकता. पण प्रॉब्लेम काय आहे शेतकरी मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी वेबसाईट चालत नाही, बऱ्याच जिल्ह्यामध्ये कंपनी दिसत नाही आणि वेबसाईट चालत नसल्यामुळे अजून कंपनी बऱ्याच जणांना निवडता येत नाही. तर टेन्शन घेऊ नका, काही वेळानंतर वेबसाईट सुरळीत चालू होईल, त्यानंतर कंपनी निवड करू शकता. मेंबरशिप ग्रुपमध्ये जे जे आपले जे मेंबर ॲड आहेत त्यांनी ज्यांना ज्यांना क्रॉम्प्टन निवडायचे आहे त्यांनी क्रॉम्प्टन निवडू शकता. चांगली कंपनी आहे, मटेरियल वगैरे चांगले देत आहे. आणि आपण सर्वात आधी मेंबरशिप ग्रुपवर सांगितले होते कंपनी ॲड होणार, इतरही कंपन्या ॲड होणार आहेत. आपण सांगितलं आहे की 25 तारखेपर्यंत भरपूर साऱ्या कंपनी ॲड होणार. बऱ्याचशा लोकांचा विषय असा आहे की वेंडरचा ऑप्शन आलेला आहे पण त्यांना त्या ठिकाणी कंपन्या दिसत नाहीत. तर या व्हिडिओमध्ये ते पण आपण माहिती घेणार आहे. सर्वात आधी ज्यांनी ज्यांनी अजून आपला मेंबरशिप ग्रुप जॉईन केला नसेल त्यांनी या ठिकाणी नंबर आहे, मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. आपण आताही सांगितलं की क्रॉम्प्टन कंपनी ज्याप्रमाणे ॲड झाले तशाचप्रमाणे आपण सर्वात आधी ग्रुपवर माहिती दिली होती, तशाचप्रमाणे इतर कंपन्याही अजून ॲड होणार आहेत. आपण सांगितल्याप्रमाणे 100% कंपन्या ॲड होत्यात. आपण सांगितलं की 25 तारखेपर्यंत बऱ्याचशा कंपन्या, टॉपच्या कंपन्या, शक्ती असेल, जैन असेल, ओसवाल असेल, इकोजेन असेल, या कंपन्या ॲड होणार आहेत. तर हळूहळू या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ॲड होतील, तसेच आपल्या ग्रुपवर माहिती भेटणार आहे. कंपनीचा कोटा कमी असतो, आता कंपनी ॲड झाल्यानंतर साईट चालत नाही, यासाठी मेंबरशिप ग्रुप आपला जॉईन करून ठेवा. नॉमिनल चार्जेस आहेत, लक्षात घ्या. मेसेज करा, फक्त कॉल करून कुणीही करू नका. या ठिकाणी नंबर आहे, मेसेज करा, ग्रुप जॉईन करून ठेवा. ज्यांना ज्यांना वेंडरचं ऑप्शन आलेलं आहे किंवा वेंडरचं सिलेक्शनचं ऑप्शन आलं नाही त्यांनी सर्वांनी आपला मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. 100% तुम्हाला हवे ती कंपनी भेटणार आहे. आपलं मेंबरशिप ग्रुपवर एवढे क्विकमध्ये आपण माहिती देत असतो, जेणेकरून आपला कंपनी ॲड झाल्यावर कोटा संपण्याआधी आपल्याला ती कंपनी भेटून जाईल आणि आपल्याला हवी ती कंपनी आपल्याला निवडता येणार आहे. खूप महत्त्वाचा विषय आहे. आणि ज्यांना ज्यांना वेंडरचं ऑप्शन आलेले आहेत पण त्या ठिकाणी वेंडर दिसत नाहीत, तर लक्षात घ्या काही दिवसातच 25 तारखेपर्यंत भरपूर साऱ्या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार. तर या आधी कधीही कंपनी ॲड होऊ शकतात. मेंबरशिप ग्रुपवर आपण डिटेलमध्ये माहिती देणारच आहे त्याविषयी. ज्या दिवशी कंपनी ॲड होणार त्या अगोदरच आपण माहिती देणार आहेत. साईट बंद झाली याचा अर्थ कंपनी ॲड होतोच असा नाही, पण बऱ्याच वेळा साईट बंद होते त्यावेळेस कंपनी ॲड होण्याचे चान्सेस असतात. काही वेळा साईट मेंटेनन्समध्ये पण असते, काही साईटला अपडेट असतात, त्यामुळे पण साईट बंद असते. आता सध्या तरी काही जिल्ह्यांमध्ये साईट ओपन होत नाही, पण लवकरात अजून कंपन्या ॲड होणार आहेत. ज्यांना ज्यांना वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आले तर 100% आपला ग्रुप जॉईन करा. नॉमिनल चार्जेस आहेत पण 100% तुम्हाला याचा फायदा होणार आहे. आपण शेकडो शेतकऱ्यांचे जे ग्रुपच्या माध्यमातून हवी ती कंपनी निवडून दिलेली आहे. आपल्या ग्रुपवर हजारो मेंबर आहेत आणि ज्यांना फायदा होत असल्या कारणाने एवढे मेंबर आपल्या ग्रुपवर ऍड आहेत. आपण माहिती देत असतो ती 100% खरी असते आणि महाराष्ट्रात सर्वात आधी आपण कंपन्या आल्या कधी येणार, आता कंपनी कधी येणार ह्या विषयावर कोणीही बोलत नाही, पण आपण ठामपणे सांगत असतो की या महिन्यामध्ये कंपन्या ऍड होणार आहेत. तशाचप्रमाणे कंपन्या ऍड होऊ लागलेले आहेत. अजूनही बऱ्याचशा कंपन्या ऍड होणार आहेत. लवकरात लवकर आपण ग्रुप जॉईन करून ठेवावा. चार्जेस नॉमिनल आहेत, आता सध्या तरी चार्जेस नॉमिनल आहेत. काही दिवसांनी ग्रुपच्या चार्जेसमध्ये बदलाव होणार आहे, त्यामुळे लवकरात आपण ग्रुप जॉईन करून ठेवा. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कंपनी आल्याबरोबर तुम्हाला माहिती भेटेल आणि जेणेकरून कोटा संपला हा टेन्शन तुम्हाला राहणार नाही. कंपनी आल्याबरोबर तुम्हाला माहिती भेटून जाईल. लवकरात लवकर ग्रुप जॉईन करा. इतर कंपनीची माहितीसाठी आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.